मी Sunil Mane, Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत आणि आपल्या सर्वांना माहिती आहे महाराष्ट्रातली राजकीय स्थिती, तिथली स्थित्यंतरं, पक्षापक्षांमधली भांडणं आणि एकूणच राजकीय व्यवस्थेत सुरू असलेल्या घडामोडी हे महाराष्ट्रासाठी अतिशय गंभीर वळणावर आहे असं मला वाटतं. सत्तारूढ पक्षांना काहीही करून सत्ता राखणं, त्यासाठी अनेक तडजोडी करणं, त्याच्यासाठी अनेक पावलं पुढे जाणं, यंत्रणांचा गैरवापर करणं हे सर्रास सुरू आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला, देशातल्याही जनतेला हे आवडलेलं नाही हे लोकसभेच्या निवडणुकीतनं आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. आत्ता महाराष्ट्राच्या निवडणुका लक्षात घेता ज्या रचना सुरू आहेत आणि प्रामुख्याने सत्तारूढ पक्षांकडनं ज्या रचना सुरू आहेत त्या खूप गंभीर वळणाच्या आहेत. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या समंजस लोकांनी याची एक फार गांभीर्याने नोंद घेण्याची आणि त्यावर कृती करण्याची गरज आहे. आपल्या सर्वांनी हिंदी सिनेमा आपण सर्वजण बघतो, त्यातल्या कथा, त्याच्यातली मांडणी, त्या स्वरूपातनं जे काही पुढे जातं त्या स्वरूपाचा पट आज महाराष्ट्रात मला असं वाटतं खेदाने सुरू आहे. खाकी नावाचा एक राजकुमार संतोषींचा दोन हजार चारमध्ये आलेला सिनेमा, अमिताभ बच्चनसारखा एखादा महानायक त्यात डी सी पीची भूमिका करत असलेला सिनेमा, त्यात हिंदू मुस्लिम, एक मुस्लिम डॉक्टर दहशतवादाला मदत करतो असं कथानक बनावट रचून त्याच्या अनुषंगाने जी काही राजकीय व्यवस्था याची गैरपद्धतीने जी मांडणी करून वेठीस धरून हिंदू मुस्लिम असा प्रभाव सगळीकडं पाठवून त्यातून जे काय साध्य करायचा प्रयत्न करते तशा स्वरूपाचं वातावरण आज महाराष्ट्रात निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय असं मला स्पष्टपणे नमूद केलं पाहिजे. राजकारणात गुन्हेगारी आणण्याचं काम, गुन्हेगारीला पहिल्या रांगेत बसवण्याचं काम आणि त्यातून वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये महाराष्ट्रासारख्या प्रगतिशील, अतिशय सुजाण अशा महापुरुषांची ज्याला परंपरा आहे अशा राज्याची जी वाट लावण्याचा प्रयत्न सध्या चालू आहे तो गांभीर्याने घ्यायला आपल्याला पाहिजे. आपण पाहिलं सातारा जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपूर्वी पुसेसावळी नावाच्या गावात जी दंगल घडवण्यात आली तिचे प्रयोग ठिकठिकाणी आता करण्याचे मला असं वाटतं. कोल्हापूरला दुसरी झाली, हे प्रयोग केले जातील आणि लोकांमध्ये अस्वस्थता निर्माण केली जाईल. आपल्याकडं हिंदू मुस्लिम हा पॅटर्न स्वातंत्र्यपूर्व काळापासून चालू आहे. आता त्यात धर्माधर्मानुसार सुरू झाल्यानंतर आता जातीजातीत ती तेढ निर्माण करायची. मराठा ओबीसी, मराठा दलित, पुन्हा नंतर आता पुढच्या टप्प्यात बहुधा ओबीसी आणि दलित असा एक पॅटर्न तयार होईल. दलितांमध्ये नवबौद्ध, मूळची महार कम्युनिटी आणि मातंग अशी अस्वस्थता निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. महाराष्ट्रातल्या सोशल फॅब्रिकला उसवून टाकून फाडून टाकण्याचं, संपूर्ण नेस्तनाबूत करण्याचं हे षडयंत्र आहे. आपण सर्वांनी पाहिलं की महाराष्ट्रातच नव्हे तर देशातल्या वेगवेगळ्या भागात जे लोक प्रक्षोभक पद्धतीने अशी भाषणं करत, वातावरण निर्मिती करत फिरतात, त्यांचं जणू काही पॅनल बनवून त्यांना राज्याच्या वेगवेगळ्या भागात, पुण्यासारख्या शहरात, मुंबईसारख्या शहरात, कोल्हापूरसारख्या शहरात, अगदी साताऱ्यापर्यंत, आत्ता आपण विशाळगडाचं उदाहरण पाहिलं, सगळीकडं प्रक्षोभक पद्धतीने याचं वातावरण निर्मिती केली जाते. मुळात हा विषय प्रशासनाने गांभीर्याने हाताळायचा आहे, पण प्रशासन राजकीय व्यवस्थेच्या पद्धतीने काम करत असेल तर हा महाराष्ट्र पुढे सामाजिक जाणीवेत, सामाजिक रचनेत कुठेही टिकणार नाही. मी गावोगावी फिरतो, अनेक लोकांशी बोलतो. लोकांमध्ये जी अस्वस्थता आहे ती खूप गंभीर आहे आणि ती तातडीने गांभीर्याने पण घेण्याची गरज आहे. जातीजातींमध्ये वाढलेली तेढ ही महाराष्ट्राच्या विकासाला खीळ तर घालणारच आहे, पण सध्या जे चालू आहे तेही पूर्णपणे नष्ट करण्याचा प्रयत्न यातून होतो. राजकीय व्यवस्थेत राजकारणासाठी, पदांसाठी, सत्तेसाठी नेत्यांनी तडजोडी करणं आणि त्याच्यासाठी काही काम करणं हा भाग वेगळा आहे, पण त्याच्यात इथला समाज उद्ध्वस्त करणं, इतक्या शेकडो वर्षांपासून जी काही व्यवस्था चांगली चांगली करण्याचा प्रयत्न समाज धुरीणांनी केला, समाजसेवकांनी केला, तिला खीळ घालण्याचा प्रयत्न आणि आपल्या खूप कमी कालावधीच्या स्वार्थासाठी या सगळ्या राज्याला वेठीस धरणं, ही जी काही एक पद्धत आता राज्यात नव्याने सुरू होते ती खूप गंभीर आहे. विशाळगडवर काल आणि परवा जी काय अस्वस्थता झाली, जे दंगल सदृश्य परिस्थिती तयार झाली, त्याचे इफेक्ट्स आता पुण्यासारख्या शहरांमध्ये, मुंबईसारख्या शहरांमध्ये करण्याचे प्रयत्न होत आहेत. हे गांभीर्याने घेऊन प्रशासनाने हे तातडीने थांबवले पाहिजेत. या दंगलींमध्ये जे मुलं अटक होतात, ज्यांच्यावर गुन्हे दाखल होतात, काही लोकांना मी भेटलो आहे, खूप वेळा भेटलो आहे खूप वेगवेगळ्या गोष्टींसाठी, सर्व प्रामुख्याने मराठा, ओबीसी आणि दलित समाजातले आहेत. या मुलांनी शिकलं पाहिजे, नोकरी धंदे केले पाहिजेत. या असल्या भानगडींमध्ये न पडता आपलं आयुष्य आपल्याच हाताने संपवण्याची जी काही त्यांची डोक्यात अनेक विष कालवून, अनेक मुद्द्यांचे विष कालवून ते तयार केली आहे, तिच्यासाठी त्यांना रोखण्यासाठी त्यांच्या पालकांची, त्यांच्या आजूबाजूच्या लोकांची, समाजाची खूप मोठी गरज आहे. फॅनॅटिक होणं ही खूप सहज सोपी गोष्ट आहे, पण चांगल्या मार्गावर राहणं याच्यासाठी खूप कष्ट लागतात. तुम्हाला फॅनॅटिक व्हायचं असेल तर फक्त अशा पद्धतीने काम करणाऱ्या यंत्रणा, संघटना, पक्ष यांच्या माध्यमातून तुम्हाला कधीही फॅनॅटिक होता येतं. पण त्या संघटना, पक्ष आणि लोकांना असं सांगितलं की तुम्ही आमच्यासाठी विकासाचे कार्यक्रम काय राबवू शकाल, रोजगार व्यवसाय करण्यासाठी काय मदत करू शकाल, तर हे लोक कधीही तुम्हाला मदत करणार नाहीत. त्यामुळं युवकांनी सजग राहायला पाहिजे. खूप महत्त्वाची दालनं जगभरात उघडी होत आहेत. तंत्रज्ञान खूप पुढं गेलं आहे, विकासाच्या वाटा खूप मोठ्या सुरू झाल्यात आणि आपण भारत महासत्ता होण्याची जेव्हा चर्चा करतो तेव्हा राजकारणासाठी सामाजिक विद्रुपीकरण तयार करायला सुरुवात करतो आहे आणि महाराष्ट्रासारखा प्रगत प्रदेश मागे नेण्याचा प्रयत्न करतो आहे. हे खेदाने नमूद करावं लागतं आहे की आपण या सगळ्या व्यवस्थेत आपलं स्थान निश्चित करून चांगल्या गोष्टी कशा करता येतील याच्याकडे लक्ष द्यावं. अस्वस्थतेत आपण भाग घेऊ नये, लोकांच्या दंगलींमध्ये, मारामाऱ्यांमध्ये सहभागी होऊ नये. ते आपल्या आयुष्यासाठी, आपल्या कुटुंबाच्यासाठी, आपल्या समाजासाठी घातक आहे आणि त्यातून आपल्याला काहीही साध्य होणार नाही. हे आपल्याला आत्ता लवकर समजलं तर ह्या युवकांचं आयुष्य पुढच्या काळात चांगलं होईल आणि महाराष्ट्राचंही कल्याण होईल. धन्यवाद.